आंदोलनाला आंदोलनानं प्रत्युत्तर हा भाजपचा मूर्खपणा, संजय राऊतांची टीका. शिवद्रोही सरकारविरोधात आम्ही जोडे मारो आंदोलन करणार आहोत. आंदोलनाला आंदोलनानं प्रत्युत्तर देणं हा भाजपचा मूर्खपणा असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. आम्ही फक्त जोडे मारो आंदोलन करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, असं देखील संजय राऊत म्हणाले आहेत. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले, या सरकारमध्ये वारंवार शिवाजी महाराजांचा अपमान होतोय. राज्यपाल कोश्यारी यांनी अपमान केला, माफी मागितली नाही. मंत्र्यांनी अपमान केला, माफी मागितली नाही. सध्याचे केसरकर म्हणतात, दुःख कशाला करायचे, वाईटातून चांगलं घडतंय. ही विकृती आहे. भ्रष्टाचाराची स्पर्धा सुरू आहे. प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली असेल, त्यांचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री असतील, ajitpawar असतील, माफी मागितली असेल, पण महाराष्ट्राला संताप व्यक्त करायचा असेल तर तुम्ही थांबवू शकत नाही.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे, ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय. शिवाजी महाराजांचा काळ असता तर तुमचा कडेलोट केला असता, लक्षात घ्या. मी आता पाहिलं की आता आम्ही आंदोलन करतोय म्हणून हे भाजपचे लोक आंदोलन करतायत. हा हास्यास्पद मूर्खपणा आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठेसाठी आंदोलन करतोय आणि हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. त्यांची डोकी फिरलेली आहेत. मी वारंवार म्हणतोय की शिवाजी महाराजांचा अपमान झाला, शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि भारतीय जनता पक्षाचे मूर्ख शतमूर्ख हे आमच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. हे यांचं शिवप्रेम. पोलिसांनी जरी परवानगी नाकारली असली तरी अकरा वाजता माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नाना पटोलेजी, आम्ही सगळे आणि हजारो महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे पोचतील आणि आमचं आंदोलन सुरू होईल. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन ठिकठिकाणी सातत्यानं सुरू राहील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.